गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलो पाणी भरायला. घरी पाणी नाही. आपले बोर चालू करून पाणी भरायचे. रानातलं कांदा काढायचं, काटणीचं काम चालू आहे. इकडं आम्ही कोड केला आहे. कोड अगोदर होता, तो परत पुनरुज्जीवित केला आहे, म्हणजे जीर्णोद्धार केला त्याचा, जीर्णोद्धार कुडाचा. कसा झाला आहे कुडा आमचा सांगा. आता त्याच्यावर पाचोट टाकायचे, पाचोट टाकून शेकरून घ्यायचे. हे काय पाचोट, हे काय शेकारले. हे काय असं असं केले, मस्तपैकी नियोजन झाले. आता फक्त पाचोट टाकून शेकरायचे, झाला कोड. काही पाचोट टाकून शेकरायचे. सोनूचं काय चाललंय आमच्या बघू. शिवांश झाडाखाली बसला आहे. मला दाखवतो हे आंब्याचं झाड छोटूस, इकडं पेरूच, इकडं शिवरी विहीर. काय चाललंय बाबू? काय काय करतोय? हम्म?
काय करतो बाबा? आंघोळ केली का? करायची आंघोळ? इकडं बघ, आंघोळ करायची. बाबा कुठे गेला? कामाला गेला. चल आंघोळ करा, चल. मी चाललो आंघोळ करा, यायचं? चल. हे सोनू, सोनू इकडे बघ की, त्यात नको पाणी टाकू सोनू. वॉटर बॅग आणली काय? वॉटर बॅग त्यात नाही टाकायचं. इकडे चल, आता मोटर चालू करणार आहे मी. सोनू मोटर चालू करणार, इकडे बघ. मग चालू करतो, आता चालू करतो. चला आपण आता मोटर चालू करू, पाणी भरू, आंघोळ करू. दत्त मंदिर, श्री गुरुदेव दत्त. मग अशी केली होती चालू मोटर, भरलंय पाणी. झाडांना का ओटत नाहीत काय माहीत, माझ्याशिवाय ना झाडांना कोण ओतत. मी झाडांना पाणी देतो, मीच पुण्याचं काम करतो. झाडं तशीच मरून चालल्यात. आता आपण इथं पाणी होतं कुठं? हो सोनू, आंबा आंबा, आंब्याला पाणी ओतायचं, आंब्याला पाणी ओतू का पाणी? वतलं वतलं. आंबा
अंडी भाऊ, अंडी अंडी अंडी
आणलेत का खायला अंडी? आंबा खाल्ला का?
आंबा.
ओके, आंब्याचं झाड आहे ही सोनू, आंब्याचं झाड आहे.
आई आई आई.
आई आंबी.
काय आंबा?
आंबा.
आंबा आंबा.
आंबा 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 आंबा.
तू तिथे जा बरं, तिथे जा, फोटो काढू तुझा. आंब्यापाशी जा, आंब्यापाशी जा तू, तुझा फोटो काढायचा आहे. जा की आंब्यापाशी, तिथे जा आंब्यापाशी. हो जा की तिथं सोनू, आंब्यापाशी जा, जा जा की. जवळ कोणता आहे? इकडे बघ माझ्याकडे, बघ माझ्याकडे. तोडू नको, तोडू नको. इकडे बघ माझ्याकडे, हात लाव फक्त. इकडे माझ्याकडे बघ की. आंबा आंबा. चलो चला आता आंघोळ करायला. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोनू सबस्क्राईब म्हण, सबस्क्राईब सबस्क्राईब.